तपोवन रोड येथील गोळीबाराच्या घटनेमधील दोन मुख्य आरोपी पुणे येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक दोन जून रोजी फिर्यादी रामदास घोडके हे डोकेदुखीची गोळी आणण्यासाठी गेले असता आरोपींनी फिर्यादीस बोलावून तू ऋषी ढवण यांच्या सोबत राहण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व भीमराज आव्हाड याने त्याच्या हातातील पिस्टलमधून दोन राऊंड फायर केले होते. सदर घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील तीन आरोपींना तोफखाना पोलीस स्टेशन यांनी अटक केली आहे. परंतु सदर गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार गुन्हा घडल्यानंतर पळून गेला होता. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी पथकास गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना आरोपी भीमराज आव्हाड व राहुल सांगळे हे पुणे या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने पुणे या ठिकाणी जाऊन भीमराज आव्हाड व राहुल सांगळे हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. आरोपी भीमराज आव्हाड याच्या विरुद्ध यापूर्वी मोक्का कायदा अंतर्गत गुन्हा दाखल असून तो सदर गुन्ह्यातून जामिनावर आहे. तसेच आरोपी राहुल सांगळे याच्या विरुद्ध दंगा मारहाणीचे दोन गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.